तुर्कीच्या इस्तांबूल शहरामध्ये रस्त्यांवरती निदर्शनं सुरूच आहेत. इस्तांबूलचे महापौर एक्रेम इमामोग्लू यांच्या अटकेनंतर आंदोलक इस्तांबूलच्या रस्त्यावरती निदर्शनं करतायत. मध्य इस्तांबूलच्या रस्त्यावरती मोर्चेकऱ्यांनी रस्ता अडवलाय. महत्त्वाचं म्हणजे या मोर्चात विद्यार्थ्यांचा सहभाग जास्त होता. हातात फलक घेऊन ते निषेध नोंदवत होते. गेल्या आठवड्यात राष्ट्रपती रेसेप तय्यिप एर्दोगान यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी मानले जाणारे इस्तांबूलचे महापौर एक्रेम इमामोग्लू यांच्या अटकेनंतर निदर्शनं सुरूच आहेत. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात असलेल्या इमामोग्लूंवरील आरोप राजकीयदृष्ट्या प्रेरित आहेत असं मानलं जातंय. त्यांच्यावर दहशतवादाला पाठिंबा दिल्याचाही आरोप आहे. त्याच्या विरोधातले पुरावे गुप्त का ठेवले जात आहेत असा प्रश्न एर्दोगान विरोधक विचारतायत. एर्दोगान यांनी मात्र विरोधकांवर अर्थव्यवस्था बुडवण्याचा आरोप केलाय. शिवाय देशाच्या आर्थिक स्थिरतेला धक्का लावणाऱ्यांना जबाबदार धरून कारवाई केली जाईल असंही म्हटलंय. तर दुसरीकडे विरोधकांनी एर्दोगान सरकारचा पाठिंबा देणाऱ्या कंपन्यांवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलंय.